त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजेच कार्तिक पौर्णिमा, ज्याला देव दिवाळी असेही म्हणतात. या कार्तिक पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण या दिवशी दैवी शक्ती पृथ्वीवर अवतरण करतात असे म्हटले जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि शंकराची पूजा करण्याचे महत्त्व आहे. वैष्णव परंपरेत कार्तिक महिन्याला दामोदर महिना म्हणून ओळखले जाते. कार्तिक महिन्यात पवित्र स्नानाचा विधी हा शरद पौर्णिमेच्या दिवशी सुरू होतो आणि कार्तिक पौर्णिमेला संपतो. यंदा त्रिपुरारी पौर्णिमा ही 5 नोव्हेंबर 2025 रोजी आहे. पौर्णिमा तिथी ही 4 नोव्हेंबर रोजी रात्री 10 वाजून 26 मिनिटांनी सुरू होऊन 5 नोव्हेंबरला रात्री 8 वाजून 24 मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथीनुसार त्रिपुरारी पौर्णिमा ही 5 नोव्हेंबर रोजी साजरी केली जाईल. त्रिपुरारी पौर्णिमेला दीपदान करण्यासोबतच सूर्योदयापूर्वी पवित्र नदीवर स्नान करण्याचीही प्रथा आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्त हा पहाटे 4 वाजून 52 मिनिटांपासून ते 5 वाजून 44 मिनिटांपर्यंत असेल, तर सूर्योदय हा सकाळी 6 वाजून 38 मिनिटांपासून ते सूर्यास्त संध्याकाळी 5 वाजून 42 मिनिटांपर्यंत होईल. शिवपुराणात या कार्तिक पौर्णिमेविषयी एक आख्यायिकाही आहे. या शिवपुराणानुसार तारकासूर नावाचा एक अत्याचारी राक्षस होता, ज्याला 3 मुले होती. एकाचे नाव तारकाक्ष, दुसऱ्याचे कमलाक्ष आणि तिसऱ्याचे विद्युतमाली. या तारकासूर राक्षसाने पृथ्वीवर दहशत माजली होती. त्यामुळे सर्व देवता भयभीत झाले. त्याच्या अत्याचारापासून सृष्टीचे संरक्षण करण्यासाठी कालांतराने कुमार कार्तिकेयाने एका युद्धात तारकासूर राक्षसाचा वध केला. तारकासूर मृत्युमुखी पडल्यावर त्याच्या तिन्ही मुलाने आक्रोश सुरू केला आणि आपल्या वडिलांच्या मृत्यूचा प्रतिशोध घेण्यासाठी त्यांनी ब्रह्मदेवाची कठोर अशी तपश्चर्या केली. शेवटी परमपिता ब्रह्मदेव त्यांच्या तपश्चर्येवर प्रसन्न होऊन वर मागण्यास सांगितले. पण या तारकासुराच्या मुलांनी ब्रह्मदेवाकडे अमरत्वाचा वरदान मागितला. पण ब्रह्मदेवानी अमरत्वाचा वरदान देण्यास नकार दिला व त्यांना दुसरा एखादा वर मागण्यास सांगितले. यानंतर या तिन्ही राक्षसांनी ब्रह्मदेवाला त्यांच्यासाठी 3 शहरे बांधण्यास सांगितली. ते या शहरांमध्ये राहतील आणि आकाशातून प्रवास करतील आणि 1000 वर्षांनी एकाच ठिकाणी भेटतील. जेव्हा ते भेटतील तेव्हा तिन्ही शहरे एकात विलीन होतील आणि जो देवता त्यांना एकाच बाणाने नष्ट करू शकेल तो त्यांच्या मृत्यूचे कारण बनेल. यानंतर ब्रह्मदेवानी तथास्तु असे संबोधून अदृश्य झाले. या ब्रह्मदेवाच्या वरदानाने तिन्ही राक्षसांना खूप आनंद झाला. ते स्वतःला अमर समजू लागले. ब्रह्मदेवाच्या आज्ञेनुसार माया दानवांनी एक सोन्याचे, एक चांदीचे आणि एक लोखंडाचे अशी त्यांच्यासाठी 3 शहरे बांधली. त्यापैकी सुवर्णनगरी ही तारकाक्षाकडे गेली, चांदीची नगरी ही कमलाक्षाकडे आणि लोखंडाची नगरी ही विद्युतमालीकडे.
तिघांनी आपापल्या शहरांचा ताबा घेतल्यानंतर त्यांनी सर्व ठिकाणी उत्पात सुरू केला. सगळीकडे दहशत माजली. तेव्हा देवानी भगवान शिवाकडे जाऊन या त्रिपुरांचा नाश करण्याची विनंती केली. यानंतर सृष्टीचे संहारक भगवान शिवानी विश्वकर्माला एक दिव्य रथ बांधण्यास सांगितले. इंद्रदेव, वरुणदेव, यमदेव आणि कुबेरदेव हे सर्व भगवान शिवाच्या रथाचे घोडे बनले. चंद्र व सूर्यदेव हे दिव्य रथाची चाके बनले. हिमालय पर्वत धनुष्य बनले. त्यानंतर शेषनाग धनुष्याची दोरी व भगवान विष्णू हे स्वतः बाण बनले. या तीन राक्षसांचा नाश करण्यासाठी भगवान शिव हे दिव्य रथावर स्वार झाले. या दरम्यान देव आणि दानवांमध्ये भयंकर असे युद्ध सुरू झाले. युद्धादरम्यान त्रिपुरांनी एकरूपता साधली. तिघेही एकरूप होताच भगवान शिवाने विष्णुरूपी बाण सोडला आणि एकाच बाणाने या तिन्ही राक्षसांचा मृत्यू झाला. त्रिपुरांच्या नाशामुळे महादेवांना त्रिपुरारी या नावाने संबोधू लागले. म्हणूनच या कार्तिक पौर्णिमेला
त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतात.
या कार्तिक पौर्णिमेला तीन राक्षसांचा वध झाल्यावर देवांना खूप आनंद झाला. त्यांनी कार्तिक पौर्णिमेचा हा दिवस दीपोत्सव म्हणून साजरा केला. म्हणूनच आजही कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी सर्व मंदिरांमध्ये तसेच गंगा, यमुना, गोदावरी नदीच्या काठावर हजारो मातीचे दिवे लावले जातात. मंदिरे, घाट आणि नदीकाठ हे असंख्य दिव्यांनी प्रकाशित केले जातात, जे अंधारावर प्रकाशाच्या विजयाचे प्रतीक आहे. अहंकार, अज्ञान आणि आतील वाईट प्रवृत्तीवर सत्य आणि दैवी ज्ञानाच्या विजयाचे प्रतीक आहे. कार्तिक पौर्णिमा ही आध्यात्मिक शुद्धीकरण, दान आणि करुणा यावर भर देते. पवित्र स्नान, दिवे लावणे, दान करणे आणि इतरांची सेवा करणे या सर्व गोष्टींनी आपले सर्व पापे दूर होऊन दैवी कृपा लाभते अशी मान्यता आहे. या स्नानाने केवळ शरीराचेच नाही तर मनाचे आणि हृदयाचेही पापे नष्ट होतात. कार्तिक स्नान हे शरीर आणि आत्म्याच्या शुद्धीकरणाचे प्रतीक आहे. जे लोक जलस्रोतापर्यंत पोहोचू शकत नाहीत त्यांनी घरी स्नान करूनच मानसिकरित्या देवाबद्दल कृतज्ञता व्यक्त करू शकतात. दिवे लावण्याने म्हणजेच अंतरंगात ज्ञानाची ज्योत प्रज्वलित करण्याचे प्रतीक आहे. पहाटे स्नान करणे म्हणजेच नकारात्मक प्रवृत्तींना शुद्ध करणे आणि दान आणि सेवा करणे हे करुणेद्वारे अहंकाराला विरघळून टाकण्याचे प्रतीक आहे. नामजप आणि कीर्तन याने मन शुद्ध होते आणि हृदयाला दैवी प्रेमासाठी उघडते. पौर्णिमा हा स्वतः पूर्णतेचा आरसा आहे. म्हणूनच या दिवशी 365 वातीची ज्योत बनवून देवाजवळ दिवा लावला जातो. अशी ही कार्तिक पौर्णिमेची कथा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.